Palghar जिल्ह्यातील साखरे गावात बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामानं ऐतिहासिक टप्पा पार केलाय. National High Speed Railway Corporation Limited N H S R P एलने चाळीस मीटर लांबीचा पहिला पूर्ण लांबीचा pre stress concrete box girder यशस्वीरित्या बसवला आहे. ही आहे महाराष्ट्रात बसवलेली सर्वात मोठ्या लांबीची आणि सर्वाधिक वजनाची पी एस सी गर्डर. सुमारे नऊशे सत्तर मेट्रिक टन वजनाचा आणि कोणतेही सांधे न ठेवता एकसंधरित्या तयार केलेला हा गर्डर भारतीय बांधकाम क्षेत्रासाठी एक अभिमानास्पद टप्पा ठरतोय. या गर्डरच्या निर्मितीसाठी तीनशे नव्वद घनमीटर कॉन्क्रीट आणि बेचाळीस मेट्रिक टन स्टील आहे. तर पालघर आणि ठाणे जिल्ह्यातून जाणारा एकशे छप्पन्न किलोमीटर लांबीचा बुलेट ट्रेन मार्ग वेगाने आता आकार घेतोय. शिळफाटा ते झिरप गावापर्यंत एकशे पस्तीस किलोमीटर उंचावरील मार्गिकेचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. तर वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स ते शिळफाटा दरम्यान एकवीस किलोमीटरचा बोगदा उभारण्याचं कामही अंतिम टप्प्यात पोहोचलंय. ठाणे, विरार आणि बोईसर या तीन प्रमुख स्थानकांचा समावेश या प्रकल्पात असून फक्त या भागातच अकरा किलोमीटर गर्डर स्ट्रक्चर तयार होणार आहे. शिळफाटा ते गुजरात सीमेपर्यंत तेरा कास्टिंग यार्ड्स नियोजित असून त्यापैकी पाच यार्ड्स कार्यरत आहेत. या ऐतिहासिक कामाची पाहणी करताना पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी स्वतः प्रत्यक्ष हजेरी लावत समाधान व्यक्त केलंय. बुलेट ट्रेन आता केवळ स्वप्न राहिलेलं नाही, तर वेगात झेप घेणाऱ्या भारताच्या यशाचा ठसा ठरणार आहे. The police news bureau, Palghar.